मी ज्यांनी माझ्या आदिवासी मुलांसाठी बलिदान करण्याची तयारी दर्शवली, असा म्हणून मी सुरुवात क्रांतिकारक बनायचे आपल्याला पहिलं दत्ताभाऊ, मग पक्षाचा कार्यकर्ता, पहिला क्रांतिकारक. आणि असा क्रांतिकारक आपल्याला दत्ताभाऊच्या रूपाने मिळालेला आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण, तुम्हाला वेळेची मर्यादा अजिबात नाही, तुम्ही तुमचं पूर्ण मनोगत या ठिकाणी माझ्या समाज बांधवांना व्यक्त करावं अशी विनंती करतो.
भगवान धरती आबा बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, याच भूमीतील आपले क्रांतीवीर सतुजी मराडे, क्रांतीवीर हुतात्मा नाग्या कातकरी, राया ठाकर, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व क्रांतिकारकांना सर्वप्रथम वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते, अध्यक्ष, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व समाज बांधव, बंधू आणि भगिनींनो, खरं तर गेल्या 9 वर्षापासून आपण ही संयुक्त जयंती खरं तर साजरी करतोय. आणि आपले क्रांतिकारक काय आहेत, आपला रक्तरंजित इतिहास काय आहे, हा खरं तर आपल्या लोकांना सांगण्यासाठी हा कार्यक्रम आहे. वस्तुस्थिती खरी आहे की आज आपण सर्व वक्ते सांगतोय, आपल्या मुलांना आपल्या क्रांतिकारकांचा इतिहास सांगणं सर गरजेचं आहे. संपूर्ण भारतावरती इंग्रजांनी राज्य केलं, पण झारखंड बाकी ते घेऊ शकले नाही. कारण काय, का त्या ठिकाणी धरती आबा बिरसा मुंडा होते. वय वर्ष 25च होतं, पण इंग्रजांना सळो का पळो करून सोडलं होतं. कारण काय होतं, एकजूट होती, फुटीरता नव्हती. संपूर्ण भारतामध्ये इंग्रज इकडे तिकडे जात होते, पण झारखंडमध्ये जात नव्हते. म्हणून आजही बी त्या ठिकाणी धरती आबाला खरं तर पूजलं जातंय. या ठिकाणी आपली 65 गाव आहेत, पण इकडे सतुजी मराडे आहेत आणि देवळ्याला कोणाजी बोराडे आहेत. म्हणजे हे क्रांतिकारक आपल्यामधून होऊन गेलेले आहेत. आजही तुम्ही जर बघितलं, चिंचेच्या वाडीच्या जमिनी, ह्या बाकीच्या आपल्या गावातल्या जमिनी आजही सावकारांच्या नावावरती आहेत. सावकार मध्ये मध्ये येत आहे. मग आपण काय करायला पाहिजे सर? मी या सगळ्याच्या उलट आहे. आपण म्हणतो ना लोकसभा ना विधानसभा, सर्वोच्च ग्रामसभा. मग आपल्या हातामध्ये हत्यार आहे आज. आपण जर ग्रामसभा सक्षम बनवली तर कोणत्या बापाची हिंमत नाही आपल्याला हे करायची. पण आज झालंय काय सर, पक्ष कोणीच मानित नाही आणि पक्षवाले म्हणते नाही का, तुम्ही समाजासाठी काम करू नका किंवा तुमच्या समाजाचे प्रश्न मांडू नका. परंतु जसं सरांनी सांगितलं तसं बऱ्याच जणांना वाटत आहे का नाही, हा पुढे गेला तर काय होईल. ही जी भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे ना, तीच भावना आपल्याला खरं तर मागे खेचून आणते.
मला या निमित्ताने एकच गोष्ट सांगायची का जल जंगल जमिनीचे आपण मालक, आपण घोषणा देतो की जल जंगल जमिनीचे आपण मालक आहे. आज आपण इथं पाहतो उशाला धरण आहे, तिकडे आपल्या आदिवासी भागात संपूर्ण धरण आहेत, पण मग आपल्याला पाणी का मिळत नाही याच्यावरती आपण गांभीर्याने विचार करत नाही की आपल्या भागामध्ये पर्यटन क्षेत्र आहे, त्या पर्यटन क्षेत्राचा का विकास होत नाही, आपल्याला का प्यायला शुद्ध पाणी मिळत नाही, आज स्वतंत्र एवढं मिळू नये. मग आपण याचा विचार जर कधी करणार आहे? आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळत नाही, मुलांना जेवण मिळत नाही, मुलांना आज नोकऱ्यांमधलं आरक्षण गेलंय, या सगळ्या गोष्टी मग आपण कधी जागा होणार आहे? सगळं संपल्यावर. यासाठी खरं तर जसं सरांनी सांगितलं, आपल्याला क्रांतिकारक विचार आणायला लागतील, त्याच्याबरोबर आपल्या ग्रामसभा सक्षम करायला लागतील. उद्या ज्या गावामध्ये आश्रमशाळा आहे त्या गावामध्ये शालेय व्यवस्थापन समिती आहे, त्या गावामध्ये ग्रामसभा आहे, घ्या निर्णय शालेय व्यवस्थापन समितीने सेंट्रल किचनचं जेवण बंद करू येऊ देणार नाही की न केंद्र शासन न राज्य शासन, इथं ग्रामसभा महत्वाची, ती सर्वोच्च आहे. पण आपण नेमकं ते करत नाही. शालेय व्यवस्थापन समितीमधल्या सदस्यांना आपण गेलो, योगायोगाने इथं कोणी असेल तर माफ करा, तो ठोस निर्णय ठोस पावलं उचलत नाही. कारण जेव्हा आम्हाला समजलं होतं की सोमतवाडी आश्रमशाळेला आळ्या निघाल्या जेवणात, आम्ही गेलो, त्या ठिकाणी सगळी शालेय व्यवस्थापन समिती होती, पण शिक्षकांनी त्यांच्या कानात सांगितलं की तुमच्या मुलांना काढून टाकू. 2 मिनिटांमध्ये सगळी व्यवस्थापन समितीतून फरार झाली होती. आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही जर समजा उद्या सक्षम झाले, आज आपण शिकलोय, पूर्वी ह्या काळामध्ये का शिक्षण होतं का, मोबाईल होतं का, गाड्या होत्या का, सांगा बरं. एक स्कूटर आली गावामध्ये सर, मराठे सर, ताका गाव बघायला यायचा. आज ती परिस्थिती आहे का? आज परिस्थिती बदलले, पण आपले विचार फार बदल म्हणजे बदलायची गरज आहे, ते आपण बदलत नाही. आपण गावागावामध्ये 2-2 3-3 पार्ट्यांमध्ये विभागलोय एकमेकाचा. आपण म्हणतो ते एक वेब सिरीज आपण पाहतोय की 40 एकर जमीन होती, अजानन बापानं 40 एकर 35 एकर फुकली, राहिलेली 5 एकर फुकील, पण गावचा नाद पुरा करील. याच्यामध्ये खरं तर आपली लोक गुंतल्यात. मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची की जर समजा आपण अशा पद्धतीचे निर्णय घेतले तर उद्या शिक्षण पण आपल्या मुलांना मिळेल, नोकऱ्यांमध्ये मिळेल. उद्या जर आपले सगळे ठराव आता धनगर समाजाला घुसायचे, बंजारा समाजाला म्हणायचे आदिवासी व्हायचे, आता त्यांना वाटलं की आम्ही पण आदिवासी झालो पाहिजे. मग मला तुम्ही सांगा, एवढ्या ग्रामपंचायतीने जर ठराव करून उद्या समजा केसमध्ये दाखल केलं तर हिंमत आहे का त्यांची सर घ्यायची? अजिबात घेणार नाही. सगळ्या गोष्टीमध्ये माझं असं मत आहे की आपण ग्रामसभेमध्ये सगळे निर्णय जर घेतले, ग्रामसभा जर पारदर्शक केल्या. आता मी पण एका गावचा सरपंच आहे सर, मी कधी पेसाच्या पैशाची खरेदी करायला जात नाही. मी ग्रामस्थांना सांगतो, जा तुम्ही खरेदी करा, तुम्हाला आवडलं का मी चेकवर सही करायला आलो. मग ते ग्रामस्थ एकजुटीने त्या सगळ्या गोष्टी करतायत. आज आपल्या पेसाचे जवळजवळ 8 कोटी रुपये शिल्लक आहेत आपल्या इथं, त्याच्यावर कोणी विचार करीत नाही. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पैसे पडलेत, रस्त्याला खरे पैसे खर्च करायला गेला का तिथं लोक आडवी येणार, आरोग्याला पैसे खर्च करायला गेला का तिथं लोक आडवी येणार, माहितीचा अधिकार मागणार, आणि जो कोणी प्रतिनिधित्व करील त्याला पूर्ण बंद करून टाकणार. अशा पद्धतीने जर आपण जर वागायला लागलो तर आपल्या मुलांना आपल्या समाजाला, आपला समाज कधी पुढे जाणार याचा फार विचार करण्याची गरज आहे. तर आपण खरं तर जयंत्या साजऱ्या केल्या, तर आपण कोळी चौतारा साजरा केला तर आपल्याला होईल. आज भीमा कोरेगावला महाराष्ट्रातून जगभरातून तिथं लोक येतात आणि कोळी चौथाऱ्याच्या तिथं महाराष्ट्रात अशी नाही जगात घटना घडली नाही का 1600 महादेव कोळ्यांची कत्तल झाली, पण त्या दिवशी सुट्टी असते. भोईर साहेबांनी अध्यक्ष समन्वय समितीचे नेहमी म्हणतात बारो मधली झोपलेली आली तरी जुन्नर पॅक होईल, पण लोक वाट बघतात, गेल्यात ना ती मरू जाऊ दे, ती करतात ना, अशी ही लोकांची भावना तयार झाली. म्हणजे लोकांना बाहेर यायचं नाही. जेव्हा जातीचे दाखले बंद होतील, पूर्वी आपल्याला कटकारस्थान करून हिंदू होता आपल्या दाखल्यावरती हिंदू, आता निदान निदान आपल्याला कळायला लागलं का आपण दुसऱ्या जमातीचं दुसऱ्या धर्माचं अवलोकन करीत नाही. आणि जर समजा उद्या आपण जागरूक नाही राहिलो तर आपलं आरक्षण रात्रीतून संपवून टाकतील आणि मग उद्या उठल्यावर आपल्याला कळेल का आरक्षण गेलंय. तुम्ही किती बी हातपाय मारा, हातपाय जोडा, काय उपयोगी होणार नाही. आणि मी विनंती करणार आहे की आता जसं आता काही ताईंनी सांगितलं की बाबा खरोखर महिला आरक्षण आले, मी म्हणतो ना खरोखर ज्याला त्याच्यामध्ये वेळ देऊ शकतो, काम करू शकतो, त्या सभागृहामध्ये आपले हक्क मांडू शकतो, नाही तर मग साहेब चिठ्ठी लिहून देत तेच जर बोलायची जर असणार तर घरी थांबलेला परवडत. अशी लोक पुढे जाऊ द्या का जेणेकरून ती माणसं त्या ठिकाणी आपल्या हक्कासाठी लढतील आणि आपला हक्क आणि अधिकार खरं तर मागून घेतील. जसं.